नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ. 9 ऑगस्ट 2025 मध्ये सोलापूरमध्ये 65 क्विंटल जास्तीत दर 4815 तर सर्वसाधारण दर 4705 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच अमरावतीमध्ये 1224 क्विंटल जास्तीत दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच नागपूरमध्ये 198 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4750 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4613 रुपये. तसेच हिंगोलीमध्ये 300 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4350 रुपये तर सर्वसाधारणमध्ये 4600 रुपये. तसेच मेहकरमध्ये 110 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4740 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4600 रुपये. तसेच लातूरमध्ये 5380 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4890 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4750 रुपये. तसेच अकोलामध्ये 2775 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4880 रुपये तर सर्वसाधारण दरमध्ये 4000. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.